नमस्कार. पूर्वस्मृती Healing पद्धतीत मी की नेहमी कायम भावना आणि त्या भावनांचा मनावर होणारा नकारात्मक परिणाम हे सगळं सातत्याने बोलत असते. पण जे काही आजपर्यंत मी अनेक लोकांना गाईड केलं आहे, ट्रीटमेंट दिलेली आहे, त्याच्यामधनं माझ्या असं लक्षात आलं की काही केसेस अशा ना इंटरेस्टिंग आहेत. म्हणजे कुठल्या गोष्टीचा लहानपणीच्या आपल्या मनावरती काय परिणाम होईल आणि काय झालेलं आहे हे आपल्याला कळत नाही. अशा अनेक वेगवेगळ्या भावना आहेत. समजा उदाहरण द्यायचं झालं तर कोणीतरी आपला अपमान केलेला आहे, तर तो अपमान माझा अमक्या अमक्या माणसाने केला आहे, त्यामुळे त्याच्याबद्दल राग येतोय मला, मला दुःख होतंय, या मला जाणवणाऱ्या भावना आहेत, बरोबर आहे. पण अशा अनेक घटना आपल्या बाबतीत घडतात की ज्या घडून जातात आणि त्याचा आपल्या मनावर परिणाम झाला हेच मुळे आपल्याला माहिती नसतं. अशा काही केसेस घेऊन मी तुमच्यापुढे आता नवनवीन एपिसोड आणणार आहे. आज जो काही पहिला एपिसोड आहे त्याच्यामध्ये आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. काय तर आपलं नाव. आता कसं आहे, आपलं नाव जे काय आहे ते आपले आईवडील ठेवतात, आपल्या हातामध्ये काहीच नसतं, बरोबर. आणि कितीही आपण म्हटलं, शेक्सपियरने म्हटलं असेल की नावात काय आहे, तरी ह्या नावानेच आपण पूर्ण वावरत असतो सगळीकडे, की आपली जी काही या जगामध्ये ओळख असते ती त्या नावामुळे असते. तर अशाच नावामुळे काय होऊ शकतं त्याच्याविषयी सांगणार आहे. एक माझ्याकडे केस आली होती, त्या माणसाचं नाव होतं दगडू. तर दगडू का नाव ठेवलं असं सहज मी विचारल्यावर ते म्हणाले की नाही, आई वडिलांना मी जवळजवळ लग्नानंतर 12 वर्षांनी झालो आणि तेव्हा कोणाची नजर लागू नये वगैरे अशी त्यांच्या मनात भीती असावी म्हणून बहुतेक त्यांनी माझं नाव दगडू ठेवलं. आता गंमत अशी आली, हा दगडू जेव्हा शाळेत जायला लागला तेव्हा शाळेत तुम्हाला माहिती आहे चिडवतात एकमेकांना, खोड्या काढतात, बुली करतात. तसंच त्याला या दगडू नावावरनं इतकं बुली केलं गेलं, इतकं बुली केलं गेलं की त्याला भयंकर त्याचा राग यायला लागला आपल्या नावाचा. आईला तो घरी येऊन सांगायचा, आई बघ मला काय नाव ठेवलेस तू, मला सगळे चिडवतात. आई म्हणाले, असू दे रे, तू त्यांच्याकडे लक्ष देऊ नको, तू माझा आहेस की नाही सोन्या, दगडू नाव असेल तरी, असं आई त्याला सांगायची. पण बराच काळ त्याच्या नावावरनं त्याला सातत्याने चिडवलं जात होतं, त्याला वाटेल तसं बुली केलं जात होतं. नकळतपणे त्याच्या मनामध्ये स्वतःच्या या नावामुळे एक न्यूनगंड तयार झाला की शी, काय माझं नाव आहे, काय आहे मी, लोकांना चिडवायला आयतीच संधी मिळालेली आहे, ही मुलं ना नुसती मला सारखी चिडवत असतात, असं म्हणून त्याच्या मनात एक सारखी राग येत असायचा. त्याच्यानंतर एक लाज वाटायला लागली हळूहळू त्याला स्वतःच्या नावाची. करता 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 जरी तो मुलगा मोठा झाला तरी त्याचा स्वतःकडे बघण्याचा दृष्टिकोन असा झाला होता की त्याच्या स्वतःबद्दल प्रचंड न्यूनगंड होता, इन्फिरियॉरिटी कॉम्प्लेक्स ज्याला म्हणतात.
तो डेव्हलप झाला, स्वतःची लाज वाटायला लागली. कोणी आपल्याला आपल्याविषयी जर काही थोडंसं पण चुकलंय असं सांगितलं की तो अगदी खळबळून एकदम रागाने, त्वेषाने त्याच्यावर रिॲक्ट व्हायचा. कारण तो आतमध्ये जो साठलेला राग होता लहानपणापासून आणि तो काही करू शकायचा नाही, कारण त्याचं नाव तसं असल्यामुळे आधीच चार मुलं चिडवताना त्यांच्या विरुद्ध जाऊन आपण काय करू शकणार असं त्याला कदाचित त्याला वाटलं असेल. आणि त्यामुळे ती सातत्याने जी भावना त्याच्या मनात साठत गेली, साठत गेली, ती स्मृती हळूहळू त्याच्या आत्ताच्या वर्तमानावरती पण परिणाम करत होती. त्याला शारीरिक व्याधी पण निर्माण झाल्या होत्या आणि एकूणच त्याचं व्यक्तिमत्व हे अतिशय न्यूनगंडाने भरलेलं असं झालं होतं. स्वतःविषयी कमीपणा वाटत असल्याने आत्मविश्वाससुद्धा कमी झाला होता. आपलं आपल्यावरच प्रेम नाही तर येणारे अनुभवसुद्धा आयुष्यामध्ये तसेच तो त्याला मिळत गेले, कारण प्रत्येक अनुभवाकडे तो त्याच चष्म्यातनं बघत गेला. आपल्याही नकळत निर्माण होणाऱ्या या भावना आपल्या मनामध्ये साठतात आणि नकळतपणे आपल्याकडनं रिॲक्शन ज्या दिल्या जातात त्याच्यातनं त्या व्यक्त होतात, कारण आतमध्ये त्यांचं सॅच्युरेशन किंवा साठवणूक भरपूर असते. मग अशा काही गोष्टी असतील आपल्या बाबतीतल्या, त्या तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील आणि अशी एखादी भावना वेळीच तुम्हाला स्वतःवरती त्याचं Healing करून त्याची नकारात्मक साठवणूक काढून टाकायची असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि तुमच्याकरता स्वतःचा असा कस्टमाइज मंत्र, पूर्वस्मृती Healing पद्धतीवर आधारित असलेला मंत्र मिळवा. धन्यवाद.